आम आदमी पक्षाचे उपोषण मागे, आपच्या उपोषणाला यश. शिळफाटा येथील राष्ट्रीय महामार्गाचे काम लवकरच सुरू होणार. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस शिळफाटा येथे निमुळता असल्याने सतत अपघात होतात. दररोज वाहतूक कोंडी होत असते. या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी आम आदमी पार्टीने शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर बेचाळीस डिग्री तापमानात एक दिवसीय उपोषण केले. रस्ता रुंदीकरणासाठी खोपोली शि रस्ता रुंदीकरणासाठी खोपोली शिळफाटा व्यापारी असोसिएशनने सक्रिय पाठिंबा दर्शवला असून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला तशा प्रकारचे पत्र देण्यात येणार आहे. आम आदमी पार्टी मागील दोन वर्षापासून रस्ता रुंदीकरणासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे पाठपुरावा करत आहे, परंतु अजूनही रस्त्याचे काम सुरू न झाल्याने आम आदमी पार्टीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे लक्ष वेधण्यासाठी उपोषण केले. Dattatray Shelge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.